हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
जगन भाऊ हे त्यांचा एक स्वतंत्र पक्ष आहे, त्यांचं पक्ष स्वतंत्र एक राष्ट्रीय अध्यक्ष आहे, त्याच्यामुळे ते काही भूमिका घेऊ शकतात, ते त्यांना संपूर्ण आधी बोलण्याचा अधिकार आहे. आम्ही रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते आहोत, आम्ही जिल्हा अध्यक्ष आहेत, आम्हाला पक्षाचे बंधन आहेत, पक्षाने सांगितलेले का जबाबदारी आम्हाला पाळायची आहे. आणि जगन भाऊ यांची भीम संविधान आहे ना, संविधान आर्मी त्यांची स्वतःची आहे, ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि ते मोठे नेते जिल्ह्याचे, ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, ते पुन्हा महाराष्ट्राचे नेते आहेत. महाराष्ट्रात त्यांचं आता आपण बघतो काम पूर्ण चाललेलं आहे, म्हणून त्यांना देखील आमची शुभेच्छा आहे. त्यांनी उमेदवार लढत असाल तर आम्ही त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊ शकतो, पण त्यांच्यासोबत आम्ही प्रचाराला जाणार नाही किंवा त्यांना मदत करू शकत नाही. असं एक मग आमचे कार्यकर्ता, चळवळीतले कार्यकर्ते, आमचे मित्र म्हणून जगन भाऊ माझा लहान भाऊ आहे, एक लहान भाऊ म्हणून जगन भाऊंना माझी शुभेच्छा राहील आणि त्यांचं जे कार्य आहे ते त्यांच्या पद्धतीने करेल, मी माझ्या पद्धतीने काम करेल. कारण शेवटी इलेक्शन झाल्यानंतर एक सामाजिक दृष्टिकोनातून आम्हाला प्रत्येक लग्ना यावामध्ये कार्यक्रमामध्ये आम्ही प्रत्येक त्या ठिकाणी सामाजिक दृष्टिकोन एक ठिकाणी येतो, म्हणून जगन भाऊने जगन भाऊचं काम करतील, मी माझं काम करेल, अशा पद्धतीने काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.